नमस्कार. आज मी एका अशा कर्मवीर स्त्री शक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांनी समाजामध्ये गोरगरीब लोकांचा उद्धार, आत्मनिर्भरता, लोकांच्या कल्याणासाठी समर्पित एक साधारण जीवन जगणारी असाधारण समाजसेविका म्हणजेच सुधा मूर्तीजी. कर्नाटक गव्हर्नमेंटद्वारा राज्य प्रशस्ती अवॉर्डनी सन्मानित पद्मश्री सुधा मूर्तीजी या इन्फोसिस कंपनी ज्यांनी स्थापना केली नारायण मूर्तीजी त्यांच्या त्या पत्नी आहेत. युकेचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक हे त्यांचे जावई लागतात. त्यांचे जावई एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा सुधा मूर्तीजींनी कधीच गर्व केला नाही. त्या कोणाच्या सासू आहेत, कोणाच्या पत्नी आहेत हे मी तुम्हाला सांगितलं, पण त्या स्वतः कोण आहेत? तर आज मी तुम्हाला सुधा मूर्तीजींच्या अपरिचित जीवनाबद्दल सांगणार आहे. नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजच्या पाचशे नव्याण्णव मुलांमध्ये त्या एकमेव महिला विद्यार्थिनी होत्या. नाईन्टीन सेव्हन्टी फोरमध्ये त्यांनी जे आर डी टाटांना पत्र लिहिले की तुम्ही टाटा मोटर्समध्ये फक्त पुरुषांनाच का हायर करतात, महिलांना का नाही करत? जे आर डी टाटांनी त्यांच्या पत्राचं काहीच उत्तर न देता त्यांच्यासाठी एक इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांना जॉबवर ठेवले. टाटा मोटर्समध्ये असताना सुधा मूर्तीजींनी त्यांच्या पतीच्या I T business स्थापन करण्यासाठी दहा हजार रुपयांची मदत केली. आता बघा, ते दहा हजार रुपये कुठे आणि मल्टी बिलियन डॉलरची इन्फोसिस कंपनी कुठे आहे. सुधा मूर्तीजी फक्त टेल्कोच्याच नव्हे तर पूर्ण हुबळी शहराच्या प्रथम महिला इंजिनियर आहेत. त्या एक टीचर आहेत, एक शिक्षिका आहेत, एक सुप्रसिद्ध लेखिका सुद्धा आहेत. त्यांच्याद्वारे लिहिलेले पुस्तकं प्रसिद्ध तर आहेच, पण त्या स्वतःही खूप लोकांमध्ये प्रसिद्ध आणि प्रिय आहेत. मराठी, कन्नड, इंग्रजी भाषेमध्ये त्यांनी अनेक पुस्तके लिहिली आहेत. इन्फोसिस फाउंडेशनच्या द्वारे त्यांनी साठ हजार वाचनालय स्थापन केले आहेत. दोन हजार सहाशे पूरग्रस्त घरांना मदत केली आहे. हॉस्पिटलायझेशन, हेल्थकेअरमध्ये ॲडव्हान्स इक्विपमेंट्स इत्यादी सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण सगळ्यांनीच त्यांच्याकडून नम्रता, सहानुभूती, शिक्षण कधीच थांबू नये या गोष्टी शिकल्या पाहिजे आणि समाजाला काहीतरी मदत करावी हेही शिकले पाहिजे. या नवरात्री उत्सव निमित्त स्त्री शक्तीचा जागर करताना डॉक्टर सुधा मूर्तींजीबद्दल बोलताना मला देखील एक स्त्री म्हणून आदर्शच नाही तर गर्वही वाटतो. अशा कित्येक महिलांच्या आदर्शासाठी चालतं बोलतं विद्यापीठ ठरावं, अशा व्यक्तिमत्वाच्या पावलावर पाऊल ठेवून मी देखील माझ्या क्षेत्रात कर्तृत्व गाजवण्याचा प्रयत्न करीन ह्यात मला खात्री आहे. Thank you Sudha Murty मॅडमजी for motivating thousands of ladies like me. धन्यवाद.